बघा, आजचा विषय असा आहे, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी केलेला जो परिपत्रक दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक सक्षमीकरण म्हणजे जे प्रशिक्षण होणार आहे आता शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण होणार आहे. प्रशिक्षकांचे प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थींनी निवड करून त्यांना उपस्थित राहण्यासाठी आदेशित करणे बाबत. बघा, प्राथमिक म्हणजे एक ते पाच, माध्यमिक म्हणजे सात ते आठ, उच्च माध्यमिक म्हणजे नऊ ते बारावी वर्ग शिकवणारे शिक्षक, या सर्वांचं आता प्रशिक्षण होणार आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयान्वये राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीनुसार राज्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता विषयक विविध उपक्रमांची अंमलबजावणी सुरू आहे. त्यासाठी शालेय शिक्षणाच्या सर्व स्तरावरील शिक्षकांचे सक्षमीकरण सक्षमीकरण होणे आवश्यक आहे. त्यानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण व पर्यवेक्षीय यंत्रणेसाठी प्रशिक्षण आयोजन परिषदेच्या मार्फत करण्यात येत आहे. त्याचे नियोजन पुढीलप्रमाणे आहे. बघा, आता सुरुवातीला राज्यस्तरीय प्रशिक्षण होणार आहे, तो दिनांक वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी म्हणजे दोन हजार पंचवीस म्हणजे पाच दिवस, सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. नंतर जिल्हा स्तराचं प्रशिक्षण होणार आहे दिनांक तीन फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ते पाच दिवस होणार आहेत, सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. नंतर तालुकास्तरीय प्रशिक्षण म्हणजे आपलं बघा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक म्हणजे एक ते पाच, सात ते आठ, नऊ ते बारा वर्गामध्ये शिकवणारे सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण होणार आहे दिनांक दहा फेब्रुवारी ते आठ मार्चच्या दरम्यान, म्हणजे जवळजवळ एक ते दीड महिन्यापर्यंत सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण या कालावधीत होणार आहे. तोही होणार आहे पाच दिवस, सकाळी
सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
नंतर पर्यवेक्षी यंत्रणेसाठी दोन दिवसाचे प्रशिक्षण असणार आहेत. ते तालुका स्तरीय शि शिक्षक प्रशिक्षण झाल्यानंतर अथवा त्याच कालावधीत घेण्यात यावेत. म्हणजे सुपरवायझर जे असते, पर्यवेक्षी यंत्रणा, त्यांना देखील या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. या संदर्भातील स्वतंत्रपणे आदेश निर्गमित करण्यात येतील. ते असणारे दोन दिवस. आता बघा, शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण. बघा, या प्रशिक्षणा नावच असं आहे, शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण आहे. इयत्ता पहिली ते पाचवी, तसेच सहावी ते आठवी, नववी ते बारावी, म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक इयत्तांना शिकवणारे शिक्षक. इयत्तांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी आणि पर्यवेक्षी यंत्रणेसाठी स्वतंत्र असणार आहे. सदर प्रशिक्षणामध्ये पुढील विषयांचा समावेश असेल. म्हणजे बघा, जो शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण होणार आहे त्यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत? राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी, राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे पायाभूत शिक्षण दोन हजार तेवीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण म्हणजे दोन हजार चोवीस, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे S Q A A F, क्षमताधिष्ठित मूल्यांकन संकल्पना व कार्यनीती, क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित प्रश्न निर्मिती, उच्च विचारवर्धक प्रश्न म्हणजे एच ओ टी, अध्ययन निष्पत्तीनुसार प्रश्न निर्मिती, समग्र प्रगतीपत्रक म्हणजे H P C card H P C card, संकल्पना व स्तर निहाय स्वरूप इत्यादी पाच दिवसात आपल्या या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. हे विषय या ठिकाणी होणार आहेत. आता बघा, आपण जो प्रशिक्षण घेणार त्याला खर्च देखील असणार आहे. तरी प्रशिक्षणार्थी याची निवड करताना प्रशिक्षणार्थीतील विषय व इयत्ता स्तर विचारात घ्यावेत. तसेच जिल्हा स्तर, तालुका स्तर प्रशिक्षणासाठी पुढील नियोजन सुरू करावे. जिल्हा व तालुका स्तरावरील प्रशिक्षणासाठी पुढील प्रमाणे आर्थिक तरतूद मंजूर आहे. बघा, आर्थिक तरतूद मंजूर आहे ती पाहूया या ठिकाणी. सदर मर्यादित खर्चाचे नियोजन करावे. सर्व खर्च व देयक वित्तीय नियमानुसार पूर्ण करावे. प्रशिक्षण स्तर जर जिल्हा स्तरावर निवड झाली असेल तर प्रति प्रशिक्षणार्थीला एक हजार रुपये मिळणार आहेत आणि खर्चाचा बाबीमध्ये त्याला स्टेशनरी, निवास, भोजन, चहा, तज्ज्ञ मानधन मानधन देखील यामध्ये समाविष्ट आहे. आता तालुका स्तर म्हणजे अनिवासी. बघा, जिल्हा स्तर निवासी म्हणजे तिथं राहूनच हे प्रशिक्षण घ्यायचे आहे आणि तालुका स्तर म्हणजे अनिवासी म्हणजे प्रति प्रशिक्षणार्थीला दीडशे रुपये म्हणजे एकशे पन्नास रुपये, स्टेशनरी, दुपारचे भोजन व चहा, तज्ज्ञ मानधन यामध्येच येणार आहे. आता बघा, हा जो दिनांक वीस ते चोवीस जानेवारी म्हणजे पाच दिवस दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षणासाठी निवड होणार आहे. तो कोणाची निवड होणार आहे? तर बघा, राज्यस्तर प्रशिक्षकांचे प्रशिक्षणासाठी आपल्या जिल्ह्यातील निर्धारित संख्येनुसार राज्यस्तर प्रशिक्षणार्थी त्यांची निवड पुढील निकषानुसार करण्यात यावी. उत्तम प्रशिक्षकांचे कौशल्य असणारे जिल्ह्यातील अनुभवी वरिष्ठ अधिव्याख्याता अधिव्याख्याता, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, शिक्षक, तंत्रस्नेही शिक्षक, विषय सहाय्यक, साधन व्यक्ती, अध्यापक, विद्यालयातील प्राचार्य, अध्यापका अध्यापकाचार्य किंवा इतर तज्ज्ञ. सदर राज्यस्तरसाठी निवड करण्यात येणारे प्रशिक्षणार्थी हे जिल्हास्तरसाठी प्रशिक्षक म्हणून कामकाज करण्यास सक्षम असावेत. बघा, राज्यस्तरावर जे प्रशिक्षण घेणार आहेत ते जिल्हास्तरावर प्रशिक्षणासाठी सक्षम असणे आवश्यक आहे. तसेच ही निवड करताना सर्व विषयाचे विषय सर्व विषयांचे शिक्षक समाविष्ट होतील या दृष्टीने नियोजन करावे. आता ही जे राज्यस्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आलेल्या प्रशिक्षणार्थी यांचा तपशील परिषदेत वरील ईमेल पत्त्यावर आणि देण्यात आलेल्या स्प्रेडशीट लिंकमध्ये दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अचूक देण्यात यावा. म्हणजे ही लिंक भरली गेली असेल राज्यस्तरावर प्रशिक्षणार्थी. कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्यातील निर्धारित संख्येनुसार प्रशिक्षणार्थी राज्यस्तर प्रशिक्षणात उपस्थित राहतील याची गांभीर्याने दक्षता घ्यावी. राज्यस्तर प्रशिक्षणाची व्यवस्था पुढील दोन ठिकाणी करण्यात आली आहे.
म्हणजे बघा, हे यामध्ये समाविष्ट जिल्हे दिलेले आहेत. काही जिल्हे पुणेमध्ये राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे इथं पाठवणार आहेत आणि काही प्रशिक्षण ठिकाण नंतर कळवण्यात येईल आणि काही जिल्हे या ठिकाणी असणार आहे. माझा बुलढाणा जिल्हा आहे, तर या ठिकाणी प्रशिक्षण ठिकाण नंतर कळवण्यात येईल. आणि कदाचित आता जे राज्यस्तरावर जाणार आहेत, राज्यस्तरावर प्रशिक्षणासाठी जाणार त्यांना ते माहीत असेल. सदर प्रशिक्षणासाठी निवड आलेले प्रशिक्षणार्थींनी सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत उपस्थित राहण्यासाठी कार्यमुक्त करण्याबाबत आपल्या स्तरावरून संबंधितांना आदेशित करावेत व ते उपस्थित राहतील याची खात्री करावी. सदर प्रशिक्षणासाठी उपस्थित राहण्याकरिता विहित नियमानुसार देय प्रवास भत्ता म्हणजे पी एफ एम एस प्रणालीद्वारे अदा करण्यात येईल. बघा, ते राज्यस्तरावरचे जे त्यांना जे मानधन भेटणार आहे ते पी एफ एम एसद्वारे भेटणार आहेत. त्यासाठी संबंधितांनी आवश्यक स्वतःचा U I D, PAN, bank खाते तपशील सोबत घेऊन येणे अवगत करावेत. मग त्यांनी सोबत आपला बँक डिटेल घेणं जाणे आवश्यक आहे. तसेच शालेय विषयाची पाठ्यपुस्तके घेऊन येण्याबाबत सूचित करावे. म्हणजे शालेय विषयाची पुस्तके त्यांनी सोबत आणणे आवश्यक आहे. या ठिकाणी ही यादी दिलेली बघा, प्रत्येक जिल्ह्यातून राज्यस्तरावर प्रशिक्षणासाठी किती संख्या असणार आहेत. या ठिकाणी माझा बुलढाणा जिल्हा आहे म्हणून बुलढाणा जिल्ह्यात या ठिकाणी मी वाचतो बघा, सात प्राथमिकला असणार आहेत आणि माध्यमिकला सात, असे सात आणि सात चौदा लोक या ठिकाणी असणार आहेत. पूर्ण पस्तीस जिल्ह्याचे एकूण आकडा म्हणजे दोनशे सत्तेचाळीस प्राथमिक आणि दोनशे एकसष्ट माध्यमिक असणार. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.